ए, तुम्हाला माऊ आली म्हणून खुशी झाली का?
हो.
माऊनी काय आणलं?
हे कॅक्टस.
आ आणि तुझ्यासाठी टॅब आणला.
हा.
ते काय नाही
कोणतं कोणाला आवडलं जास्त?
मला हे आवडलं जास्त.
माऊ वापस कधी जाणार आहेस?
उद्या.
नाही नाही, शंभर दिवस राहायचं.
हा ए अरे बंद कर ना ते,
नाही खायचं तुम्हाला जमत नाही.
हो, त्या दिवशी ते हे आणले होते की काय ते बुढीचे वाल.
तुम्हाला जमत नाही.
तर म्हणाले काय आहे ग म्हणजे बुढीचे वाल म्हणजे कसे आहेत बघू दे. म्हणजे तुम्हाला जमत नाही ना, तुम्हाला खायचंय का हे?
अंकलनी सांगितले ना तिला, तुम्हाला गोड आणि आंबट द्यायचं नाही, है ना शौर्या?
मी म्हणलं मला खायचं नाहीये.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज सकाळी सकाळी तुम्हाला आमच्या घरी आलेले पाहुणे दाखवणार आहेत. कोण आले तुम्हाला वाटत असेल तर आज आलेली आहे नवीन घरामध्ये पहिल्यांदाच माझी मोठी बहीण म्हणजेच माझी ताई आलेली आहे. आणि ताई आली म्हणजे मी तर खुश आहेच आहे, आर्या शौर्या पण खुश आहेत. आणि एक महिना झाला आम्ही इथं राहून, आई वडील येऊन गेलते, नणंदबाई येऊन गेल्या, सासूबाई तर आलेल्याच आहेत, पण ताईच शेवटी आलेली आहे. आणि सासूबाईंना पण पाहायला आली, दोन्ही पण. सासूबाईचा बघा नाश्ता चालू आहे सध्या. झाला का? हम्म? <laughs> सकाळी आठ वाजता आता सासूबाईचा नाश्ता चालू आहे. आणि ताई आल्यामुळं मी पण निवांत झोपेतून उठले, कारण की आज ताई साहेबांनी भरपूर काही काम केलेले. ते काय काय काम केलं ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच, <laughs> तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. ताई आलेली खुशी आणि सकाळी सकाळी सासूबाईचा नाश्ता झाल्याच्या नंतर त्यांच्या गोळ्या दिल्या त्यांना. आणि आज म्हणजे नाश्त्यामध्ये त्यांना हलका अन्न सांगितलेलं आहे डॉक्टरनी, तर त्याच्यामुळं सकाळी उपमा त्यांना द्यावं लागते. आणि जरी म्हणजे सकाळी सकाळी माझी धावपळ असती आणि उपमा किंवा काही पण त्यांना रोज सकाळी थोडं हलकं अन्न देऊन त्यांना टॅबलेट घ्यावं लागतात, त्याच्यामुळं त्यांचं ते चालूच.
काम करायला बिचारे.
आणि ताई बघा, आईच्या नंतर घरी आल्याच्या नंतर ताई ही प्रत्येकाच्या घरी ताई काम करते.
बसत नाही काय नाही.
आणि माझी बहीण तो नको म्हणे, किती वाळून गेली अस्मिता तू, म्हणे लेकरांचा एवढा ताण, एवढं घरातलं, तरी म्हणे आता सोनू म्हणजे आता मग वहिनी आलेली आहे तर थोडासं कामाचा, कारण की ती पाहती धावपळ ड्युटी, त्याच्यानंतर घरी आल्याच्या नंतर काम.
बसवायचं हो ते पाय नीट कर ते आम्ही बघ असं काम करते, मांडी करते काम.
आणि दोन दिवस झालं तर तुम्ही पाहिले असतील ब्लॉग्स पण आले नाहीत.
ताई आली
आणि सोनू आली तर ती मामीला म्हणे ती तुम्ही तू बस म्हणे आज मी आले तर करते, तर मग ती मोबाईल घेऊन बसली.
अशा भाऊजया सर्वांना भेटो, मोबाईल घेऊन बसणाऱ्या अशा नंदा कोणा कोणाला नशीबवाल्याला भेटो.
मी म्हणलं थांब म्हणलं आता ब्लॉगमध्ये सांगते, भाऊजाई बसली आणि नणंद काम करायला तिथं हसायला म्हणायला ते काही पण म्हणत जाऊ नको. नाही भाऊजाई पण चांगली आहे.
आणि मैत्रिणीसारखं राहतो.
अगं सोने, ठेव का बघा मोबाईल मध्ये इतकं करत आहे ते दूध दूध दिलं होतं.
भाऊजाई नणंद असं काही दाखवत नाही तर की मी नणंद आहे तर मी काम करणार नाही, असं काही नसतं आमच्याकडं. सर्व मिळून काम करतात, त्याच्यामुळं तर भाऊजाईचं नणंदेचं एवढं छान जमतं.
मग तिला म्हणलं होतं मी हात बी लावू नका कशाला, वय तिकडे म्हणलं, सांगितलं होतं
कारण की एका मला तरी वाटतं कधीच कोणा कोणीच एका माणसावर कामाचा भर टाकू नये, कारण की त्याचा पण जीव असते, ती नणंद असू किंवा भाऊजाई असू, कोणी जरी असलं तरी काम हे सर्वांनी केलं पाहिजे.
अगं जाय ना, आराम कर ना, म्हणलं मला झोपू दे म्हणलं, निवांत झोपू दे, मला कोणी डिस्टर्ब करू नका म्हणलं. ए तुम्हाला माऊ आली म्हणून खुशी झाली का?
आर्याशौर्या किती खुश झाल्या बघा माऊ आली म्हणून, त्यांच्या चेहऱ्यावरची
हो.
माऊनी काय आणलं?
स्माईल आणि खुशी पाहू शकता.
आ आणि तुझ्यासाठी टॅब आणला.
हा.
ते काय नाही सगळं आवडायला.
कोणतं कोणाला आवडलं जास्त?
मला हे आवडलं जास्त.
माऊ वापस कधी जाणार आहेस?
उद्या.
नाही शंभर दिवस राहायचं.
हा ए अरे बंद कर ना ते.
ओके.
हा किती दिवस राहणार आहे माऊ?
शंभर शंभर.
आ शंभर दिवस.
नाही, उद्याच जायचं.
नाही
नाही, उद्या जाऊ नका ना.
दहा दिवस राहा ना मग.
आणि किती वस्तू घ्यायलीस मग तिच्याकडून? आ तुमच्याकडून किती वस्तू घ्यायलीस?
दोन.
दोन कशा, तीन घेतल्यास ना?
दोन घेतल्या.
कोणत्या कोणत्या?
कोणता? हा, हे कॅपचस आणि ते टॅप ना.
एक कॅक्टस, एक टॅप, नंतर आईस्क्रीम इतकंच.
आईस्क्रीम आणि ते बकेट स्टीलची. पुन्हा माऊनी बोर काय काय आणलं?
बोर आणले आणखी हे आपलं
अं, गुंदी.
गुंदी नाही ग, बुंदी.
बुंदी.
बुंदी म्हणायचं तर गुंदी
अरे मला तर दिली पण नाही तू बुंदी. हा
रसात होता गुंदीचा.
हो, पण मला सांगितलं पण नाही ना तू आणला होता म्हणून.
फ्रीज मध्ये.
दिला पण नाही डॅडीला.
हे चुकीचं आहे शौर्य, चुकीचं आहे.
मी विसरून गेलती.
हा, विसरून गेली होती का? तुला एकटीलाच खायचा होता उद्या अजून?
नाही,
मला बी दिली नाही होय.
पेढे पेढे तर तू एकटी एकटीनेच खाल्ले की सगळे.
कारण की इतका दिवस मला मी खाल्ली नव्हती म्हणून मी दोन खाल्ले.
मग इतके दिवस तर तू बुंदी पण नव्हती खाल्ली ना.
आजीला खायची बुंदी आता आजीला आणून देते का बुंदी?
मला पण दिली नाही, बुंदी दिली नाही आणि बोरं दिले नाही तर.
हा तुम्हाला बोरण बुंदी दिल्यावर काय करणार?
तर ते सांगितलं का नाही मला बोल आणली थोडी गुंदी दे.
मला का माहित आहे का आणलीस की नाही म्हणून.
डॉक्टरनी तुम्हाला खायला सांगितलं नाही म्हणा आजी, आंबट खाऊ नये म्हणा, आंबट गोड
वर नेऊन
हो, आपण ग नाही खायचं, तुम्हाला जमत नाही.
तुम्ही. हा
हो, त्यांची ते हे आले होते की काय ते बुढीचे बाल.
तुम्हाला जमत नाही.
हो.
तर म्हणाले काय आहे ग बुढीचे बाल, म्हणजे कसे बघू दे, म्हणजे तुम्हाला जमत नाही ना, तुम्हाला खायचंय का हे?
अंकलनी सांगितले ना तिला तुम्हाला गोड आणि आंबट द्यायचं नाही, है ना शौर्या?
म्हणलं मला खायचं नाहीये.
हो.
काळजी घेते शौर्या, त्याच्यामुळे देत नाही.
त्या दिवशी राहिली ना रा- रोजा ह्या जत्रेला गेल्यावर ती म्हणली आजीपाशी कोण राहील?
आणि म्हणली की आजी, आजी तुम्हाला काय आणायचं हे की?
हम्म.
अगं झोपा ग, अकरा वाजले तर.
तू बंद कर.
ती माऊ आली, ती माऊ आली म्हणून इतका वेळ जागे असतात का?
नाही, तू ना मला तू मला विचारलंस काय आणायचं, तुम्ही म्हणलं होतं ना फुटाणे आण.
माय होय ग, फुटाने म्हणली नाही की शौर्य तू आजीला
घरचेच पहिले तसेच आहे तर म्हणावं, तेच खा अगोदर.
काय नाही, एवढे एवढेच राहिले तर
घरी आहे ना फुटाणे.
हा,
उद्या आणतो.
बुडाचे बुडाचे राहिले तर.
उद्या आणू अजून आहे की नाही शौर्य?
उद्या आणतो.
तर डब्यात येतं ना दुसरे अजून बुडा.
नाही, ते मला तिला सांगितले तिला
हा, तेच म्हणाले,
होय.
काय आणायचं म्हणली, मी फुटाणे
शौर्या बघ की उद्या डब्यामध्ये आहेत का
उद्या आणायचं फुटाणे.
आण.
डब्यात येत ना.
मग कशा बोलल्या आता?
फुटाणे तर नाही बोलला होता पण तुम्ही.
पण नाहीच म्हणले होते आता तू नाही कोण तू का ह्या म्हणले की आजीला काय आणायचं काय आणायचं, मी म्हणलं फुटाणे आण.
बोलल्याच नव्हता तो, तुम्ही खोटं बोलायला.
हो. नाही बोलला ते कितकं खोट.
किती खोटं बोलतात.
खोटं नाही बोल अरे म्हणलं होतं की नाही मग फुटाणे आणायचे म्हणून म्हणलं मला कोणतं खायचं नाही. ताई म्हणलं होतं की नाही मला काय खायचं नाही, फक्त फुटाणे खायचे.
नाही, मी नाही हे ऐकलं ऐकलं आणत होतात ना येताना.
हो.
उद्या.
हा, तुम्ही बोललाच नव्हता, बोललाच.
क्रांतीत नाही का फुटाणेच आणले होते.
बघू उद्या आणतो म्हणा.
उद्या.
शौर्या, शौर्या इकडे ये ना.
काय?
आता याला ठेवून द्या.
तुम्हाला म्हणते त्याप्रमाणे नेहमीच माझ्या घरातले प्रत्येक जण खूप चांगले आहेत आणि भाऊ, बहीण, सासू, नणंद, नवरा, आईवडील सर्वच छान येतं. तर त्यासाठी आपण पण त्यांच्याशी तेवढंच आपुलकीने प्रेमाने वागलं पाहिजे. तेव्हा आपल्या घरातले सर्व एकमेकावर जीव लावू शकतात आणि एकमेकावर प्रेम करतात. काही जण असतात कितीही जीव लावला तरी ते पलटी खातातच. तर तसे जर असतील तर त्यांना लांबूनच राम राम करायचा, कारण की प्रत्येक घरामध्ये एखादं नमुना असतेच, पाच बोटं सारखे नसतात. तर तशासोबत जमत नसेल तर भांडणापेक्षा आबोला केलेला केव्हाही चांगला. काहीच नाही बोलायचं, चांगलं नाही बोलायचं आणि वाईट पण नाही बोलायचं. आणि हा लहाना भाऊ आहे ज्ञानेश्वर, तर त्याने घराच्या समोर एक रिकामं, आमचं प्लॉट नाही आहे ते रिकामं प्लॉट होतं, पण आर्या शौर्याला खेळण्यासाठी ज्ञानेश्वरची म्हणजे लहान्या भावाची जे सी बी आहे, तर त्यांनी गावाकडून जे सी बी बोलवली, ड्रायव्हर बोलवला आणि ते साफ करून दिलं. आणि ते पहा आर्याला म्हणते, आर्या म्हणे तुझ्यासाठी ग्राउंड करायलो म्हणे हे तुला आणि शौर्याला खेळण्यासाठी. आणि मी म्हणजे एवढा विचार केला नव्हता कधी, पण त्यांनी विचार केला म्हणे आपले लेकरं खेळतात, समोर गवत वगैरे आहे तर ते काढा काढावं लागेल आणि लेकरांसाठी पण चांगलं राहील. आणि त्याच्यानंतर ते गवत काढल्याच्या नंतर पहा हे बच्चे कंपनीसाठी कितीतरी सामान घेऊन आलेलं आहे. म्हणजे माऊ माऊनी आणलंच आणलं एवढं सामान, आणि माऊ आली म्हणजे म्हणून ज्ञानमामानी पण पहा पूर्ण चिवड्याचे एक एक पॅकेट आणलेले इथं, पुन्हा चिप्स, मकाचे कणीस, म्हणजे एक एक आयटम जेही लेकरांना आवडते ते नेहमीच तो घेऊन येतो. आणि त्यातले त्यात आर्याशौर्याचा फेवरेट मामा आहे. काही झालं की ज्ञानू मामाला सांगते, ज्ञानू मामाला आणायला होते. तर तुमच्या घरामध्ये बी असा फेवरेट मामा असेलच, कारण की ते मामा आला म्हणजे की भाचा खुश, भाचा खुश तर खुश, बहीण पण खुश. आणि खरंच जीवन हे एकदाच येतंय, सर्वांनी आनंदाने राहिलं त्यातच मजा. आणि नाते गोते लावलेतच यासाठी की एकमेकाचं सहकार्य करा, एकमेकासोबत राहा. आणि खरंच म्हणजे फॅमिली अशी असावी की घंटाभर लोकांनी पाहतच राहावे. आणि एका भावाला किंवा एका बहिणीला काही म्हणलं तर अख्खं घर त्याच्या बाजूला उभं राहावं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉग.